कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी फ्रीज कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात मग हॅवल्स ब्रँड ची लॉयर्ड गॅलरी आहे ना त्यासाठी कोल्हापूर पुणे मुंबई जाण्याची गरज नाही सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवली हॅवल्स ब्रँड ची सुसज्ज लॉयर्ड गॅलरी अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी डीप फ्रीज कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी फायव्ह स्टार एसी फोर स्टार थ्री स्टार ची पूर्ण रेंज वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्विस ही उपलब्ध आता अधिक वेळ दौड़ नका पत्ता आरवा एंटरप्राइजेस वगदे नाइक पेट्रोल पंप कणकवली मोबाईल नंबर शहण एक पंद्रह अठावन एक चौतीस एक शून्य आठ राजापूर येथील भाजपा महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस आले होते महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी कोकण सुखी समृद्ध करणार इथल्या तरुणांना इथंच रोजगार देण्यासाठी उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करणार त्यामुळे पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीला साथ द्या असं आवाहन केंद्रीय मंत्री तथा महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी राजापूर येथील सभेत केलाय लोकसभेची निवडणूक आपल्या भारत देशासाठी आपल्या महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी अतिमहत्वाची आहे देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक घोषणा दिली आहे या निवडणुकीत भाजप पा चारशे पाच चारशे पाच आणि म्हणून चारशे पाच खासदार देशातून निवडून देऊन माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून हा विकसित देश जगाच्या पाठीवर बनवण्यासाठी संकल्प जो झालाय त्यामध्ये कोकणातलीही लोकसभेची जागा त्या चारशे जागांमध्ये एक असावी आणि असली पाहिजे यासाठी आजचा आपला प्रचार बांधवांनो विकसित भारत बनवण्याचा संकल्प माननीय मोदी साहेबांनी केलेला मागी मागील दहा वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम कार्य विकास आपण पाहता जगामध्ये भारताचं नाव एक विकसित भारत त्यांनी नावारूपाला आणण्याचा जो प्रयत्न केला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत दोन हजार चौदाला अकरा क्रमांकावर होता माननीय मोदी साहेबांनी आता तो पाचव्या क्रमांकावर आणलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं दहा वर्षात जरी पाचव्या क्रमांकावर आणला तरी दोन हजार तीस साली भारत अमेरिका चायना तिसऱ्या नंबरवर भारत आल्याशा राहणार नाही बांधवणे एवढ्या गतिमान रीतीने मोदी साहेब देशाची प्रगती करतायत मागील दहा वर्षात त्यांनी चोपन वेगवेगळ्या योजना गरिबांसाठी दिल्या गरिबांसाठी दिल्या कोरोनाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक कंपन्या व्यवसाय बंद झाले उपासमारीची वेळ येत होती कामगार बेकार झाले होते घरात अन्न नव्हतं अशा वेळेला माननीय मोदी साहेबांनी ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य दे। देण्याचा निर्णय घेतला आतापर्यंत आणि पुढील पाच वर्षापर्यंत मिळणार आहे त्याचप्रमाणे या देश स्वच्छ भारत या योजनेखाली महिलांच्या ग्रामीण भागातील शौचालयाचा प्रश्न होता या देशात अकरा कोटी बहात्तर लाख मोदी साहेबांच्या दहा वर्षाच्या काळात शौचालय बांधले जवळपास आठ कोटी घरामध्ये नळाने पाणी दिलं पाणी दिलं पावणे चार कोटी घर ज्या लोकांना घरं नव्हती राहायला घर नव्हतं अशा गरीबांना पावणे चार कोटी घरं दिली घरात आजारी माणूस पडला त्यांच्या आजारपणासाठी उपचाराला पैसे नव्हते मोदी साहेबांनी अशा वेळेला आयुष्यमान भारत त्या कुटुंबाला पाच लाखापर्यंत मदत करण्याची योजना आणली अशा विविध योजना गरीबांना महिलांना तरुणांना विकासासाठी उद्योगासाठी पैसे अनेक योजना जाहीर केल्या अनेक योजना जाहीर केल्या आणि म्हणून बांधवानो या देशाला परत एकदा पंतप्रधान मोदी असावेत एक हा देश सर्वांगीण विकसित व्हावा या देशातून गरिबी नष्ट व्हावी आमच्या तरुण वर्गाला नोकऱ्या मिळाव्यात हे प्रयत्न मान्य मोदी साहेब करत आहेत मी त्यांच्याच मंत्रिमंडळात मी एमीसीमी मंत्री आहे उद्योग वाढवण्यासाठी त्यांनी अनेक योजना त्यांनी दिलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही उद्योजक बनू पाहतोय हा कोकण आहे माझ्या अगोदर येऊ उदयजी सामंत यांचं भाषल भाषण झालं ते उद्योग मंत्री आहे मी त्यांना एवढंच सांगेन मी मंत्री आहे तुम्ही राज्यात मंत्री आहात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्या सोबत आहे या कोकणात एकच समस्या मोठी आहे बेकारी बेकारीची मोठी समस्या इथून मुलं मुली शिकतात ते मुंबईकडे जातात पण आता मुंबईतही नोकऱ्या राहिल्या नाही हा सर्व विचार करता भविष्यामध्ये कोकणात उद्योगधंदे यावे उद्योगधंदे यावे या ठिकाणच्या तरुण तरुणींना इथेच नोकऱ्या मिळाव्या अशा माध्यमातून पुढे प्रयत्न व्हावेत आणि मी मला जर तुम्ही सर्वांनी निवडून दिलं प्राधान्याचा प्रश्न उद्योजक नोकऱ्या मिळून देणं आणि इथली आर्थिक स्थिती सुधारणं डोळ उत्पन्न वाढवणं हा माझा पहिला कार्यक्रम असेल बंधू भगिनीनो मातानो नो माता आतापर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून तुमचे आशीर्वादच मला मिळाल्या नाही मी एवढी वर्ष गेले चाळीस वर्ष विविध पदावर आहे त्या पदावर काम करताना माझं कुठेही असलो तरी लक्ष एकत माझं कोकण माझा कोकण समृद्ध करावं सुखी समाधान करा हा समाज करावा हा माझा ध्यास आहे आणि मी त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतोय माझ्या प्रयत्नाला माननीय आमचे देवेंद्र फडणवीस आमचे उदय सामंत सन्मानिय केसरकर साहेब साथ, साथ करताय भविष्यात अशी साथ द्या आपण या कोकणाचा पुणे का लोक भविष्यात बोलले पाहिजे जे की कोकण पा आणि कोकण सारखी प्रगती करा आणि त्यासाठी असं काम करण्यासाठी मोदींचं येणारं हे सरकार मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असताना चारशे पार खासदार निवडून येत असताना कोकणचा तुमच्या हक्काचा खासदार चारशे मध्ये असावा यासाठी येणाऱ्या सात तारीखला आपण सर्वांनी आपण सर्वांनी आपल्या कमळ निशानीवर शिक्का मारून आपण मला सेवा करण्याची विकास आपला कोकणाचा करण्यासाठी आणि भारतीयांच्या विकासामध्ये मोदी साहेब जे काम करत आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी मतदान कराल अशी अपेक्षा करतो आलेले सगळे पाहुणे यांचं स्वागत करून इथे आले आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार उजय व्हावा मार्ग मार्गदर्शन के केलं आणि देवेंद्रजी त्यांना धन्यवाद आभार व्यक्त करतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल